नमस्कार, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे Deepak Mahamuni Podcastमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की दादांचे किस्से तुम्हाला ऐकायला आवडतील आणि बऱ्याच जणांच्या मला कमेंट्स पण आले की कधी सांगणार आहेत, कधी सांगणार आहेत. तर आजच्या या एपिसोडमध्ये आपण दादांचा एक गाजलेला किस्सा त्यांच्याच तोंडून आपण ऐकणार आहोत. तर तो किस्सा म्हणजे काय, तर दादांचा पहिला विमान प्रवास कसा झाला आणि कुठे झाला आणि कशासाठी झाला, हे सगळं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, एकोणीसशे ब्याऐंशी साली तुमचा पहिला विमान प्रवास घडला, तर त्या मागची कथा आणि तो कशासाठी घडला हे सगळं आम्हाला जरा सविस्तर सांगाल.
हा घडला. हा, तो म्हणजे काय माहितीये का की कॅनडामध्ये नाट जागतिक नाट्य महोत्सव भरवलेला होता, जागतिक.
जागतिक. हम्म, हम्म.
आणि त्या देशानं, त्या म्हणजे तिथल्या जी काही संस्था होत्या त्यांनी निमंत्रित केलं होतं महाराष्ट्र मंडळीला, आणि महाराष्ट्र मंडळीमार्फत आम्हाला निमंत्रण आलं होतं कॅनडाला जायचं, आणि ते आम्ही स्वीकारलं.
हम्म. बर बर बर. हां.
अर्थात त्याला सहकार्य बारामती नगर परिषदेचं शरद पवारांचं झाल्यामुळं तो दौरा यशस्वी झाला.
हम्म. हां हां हां.
आणि काय होतं की आम्ही नाटकं, जागतिक नाट्य महोत्सव होता म्हणल्यानंतर दोन नाटकं बसवली होती.
बर.
एक तुझं आहे तुझं पाशी आणि दुसरं करायला गेलो एक. करायला गेलो हे नाटक विनोदी होतं आणि आम्हाला हां
अच्छा. आणि तुझं आहे तुझं पाचशे पु ल देशपांडेंचं नाटक.
पु ल देशपांडेचं आणि करायला गेलो एक बाबुराव गोखले लिखित.
हां हां, बाबुराव गोखलेंचं.
हा, तर अशा प्रकारे ही दोन नाटकं घेऊन आम्ही जायचं ठरवलं.
हम्म.
त्याच्यातमध्ये तुझं आहे तुझं पाशी राज्य नाट्य स्पर्धेला जाऊन आलेलं होतं.
बर.
तर अशा प्रकारे निमंत्रण आल्यानंतर आमचं जायचं ठरलं आणि आमचे टीम मॅनेजर किंवा टीमचे प्रमुख कुर्ले, डॉक्टर कुर्लेकर होते,
हां हां. हम्म, हम्म. म्हणजे हा डॉक्टर कुर्लेकर आपले बारामतीतील नामवंत सर्जन,
ते नामवंत सर्जन
आणि ते नाट्य साधना या संस्थेत संस्थेत होते.
संस्थेत होती.
म्हणजे तुमची संस्थाच जाणार होती तिकडे थोडक्यात.
हा, आमची संस्था कंप्लीट जाणार होती आणि आमच्या संस्थेलाच नाट्यसाधनेलाच निमंत्रण होतं आणि त्यामुळं आम्ही जायचं ठरवलं.
हम्म. हा हा. हम्म.
आणि मग इतक्या लांब जायचं म्हटल्यानंतर पैशाचा प्रॉब्लेम होता, सगळं होतं.
हम्म हम्म.
तर नगरपालिकेचं सहकार्य घेतलं आणि शरद पवारांनी आम्हाला सहकार्य केलं.
बर. हम्म. अच्छा.
आणि विशेष करून आम्ही दोघं शिक्षक होतो, मी
हा, म्हणजे तुम्ही प्राथमिक शिक्षक म्हणून दादा शिक्षण मंडळ म्हणजे आपल्या बारामती नगरपालिकेच्या ज्या काही शाळा आहेत, एक क्रमांक एक ते आठ, तर त्यामध्ये त्यांचं पूर्ण शिक्षण झालं, शिक्षक म्हणून ते सेवा बजावली आणि तिथून ते निवृत्त झाले.
दोघं होतो. हा, आठ शिक्षक.
तर त्या पाच नंबर, सात नंबर, मला वाटतं आठ नंबर मध्ये होता तुम्ही, आणि त्या असल्यामुळे त्यांचा सगळा नोकरीचा कालखंड हा बारामती शहरामध्येच होता.
आठ नंबर. हम्म. बरोबर. हा. हम्म.
तर त्या नगरपालिकेने पण तुम्हाला मदत केली आणि तुम्ही शिक्षक होता.
मदत केली आम्हाला.
आणखी कोण शिक्षक होते तुमच्या बरोबर?
माझ्याबरोबर कुंभार सर म्हणून होते किंवा दत्ता कुंभार म्हणून होते.
हा, दत्ता कुंभार. अच्छा, हा
हा. आणि एका शिक्षकाचा मुलगा होता बगाडे म्हणून.
हा, बगाडे. हम्म.
हा, तर आम्ही असं निघालो होतो आणि ही प्रकल्प चालू होता आणि शरद पवारनी इनडायरेक्ट सूचना केल्या होत्या की बाबा कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या दोन्ही शिक्षकांना घेऊनच गेलं पाहिजे, अन्यथा कुठल्याही प्रकारची माझ्याकडून मदत होईल अशी अपेक्षा करू नका, असं सांगितल्यामुळं आम्हाला दोघांना गाळता आलं नाही त्या प्रकल्पातून.
हा हा हा, बर. अच्छा, म्हणजे काय होतं की असा कुठला तरी चान्स मिळाला की मग लोकांना जाण्याची इच्छा होते आणि मग काही लोकांना त्यातनं वगळण्यात पण येतं, असं बऱ्याच ठिकाणी होतं.
आणि मग हो
परंतु साहेबांनी जातीने लक्ष घातलं आणि सगळ्यात सामान्य, बाकीचे साधारणतः आर्थिकदृष्ट्या साऊंड होते किंवा कोणी डॉक्टर होते, डॉक्टर्स बरेचसे होते.
घातला. हो हो साऊंड होते, कारण डॉक्टर्स होते त्याच्यामध्ये, दोघ जण डॉक्टर, चार डॉक्टर होते, दोघांच्या बायका आणि दोघ जण म्हणजे मोकाशी आणि डॉक्टर कुर्लेकर आणि त्यांच्या बायका अनिल मोकाशी.
हं. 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 हं, डॉक्टर अनिल मोकाशी. हा हा
तर हे प्रकल्पामध्ये असल्यामुळे ते पैसा धनवान होते.
हा, म्हणजे त्यांच्याकडे स्थिती होती बऱ्यापैकी.
हा हो, जाण्याची सारखी परिस्थिती होती आणि भालेराव वगैरे जे होते त्यांची परिस्थिती चांगली होती, सुनील भालेराव.
हा हा. अच्छा, सुनील भालेराव. हा.
मग आमचं जायचं ठरलं.
हम्म हम्म.
प्रकल्प आमचा प्रोजेक्ट होता तो मंजूर झाला, आम्हाला तिकीटं काढायची होती आणि आता जायचा दिवस जवळ आला की एकतीस जुलैला
हा. बर. हम्म. एकतीस जुलै एकोणीसशे ब्याऐंशी.
ब्याऐंशीला.
हा.
तर त्या अगोदर आम्ही दोन दिवस गेलो मुंबईला.
बर. मुंबईला.
मुंबईला गेल्यानंतर तिथं साहेबांनी आणखीन काही आर्थिक मदत राहिलेली होती ते तिथं केली आणि तिथनं आम्ही तिकीटं काढली विमानाची.
हा. बर. हा.
आमची प्रमुख जे होते डॉक्टर कुर्लेकर यांनी आमच्या सोळा जणांची तिकीटं काढली आणि
हा. हम्म. साधारणतः तिकिटाचा दर त्या काळात काय होता?
त्या काळात बत्तीस हजार रुपये होते कॅनडाची ये ना, दोन्ही पण होते बत्तीस बत्तीस.
म्हणजे दोन्ही जाणं आणि येणं बत्तीस म्हणजे भरपूर झालं. ब्याऐंशी म्हणजे साधारणतः बेचाळीस वर्षापूर्वी बत्तीस हजार म्हणजे आत्ताचे काय आपण कॅल्क्युलेशनच करू शकत नाही.
हो, हा नाहीच ना.
हा.
आणि त्यावेळेला एकाच बत्तीस हजार असं आमच्या दोघाचं तिघ दोघा तिघाचं
अच्छा, म्हणजे आणि साधारणतः त्यावेळेस पगार किती होता तुम्हाला?
त्यावेळेला किती मला पगार असा एक बा पंधराशे पर्यंत पगार होता.
पंधराशे रुपये पगार असताना बत्तीसशे बत्तीस हजार रुपये तिकीट काढणं शक्यच नव्हतं सर्वसामान्य शिक्षकांना.
हा, जास्त नव्हता, नव्हतं नव्हतं
शिक्षकांचे पगार आता सगळे म्हणतात की शिक्षक फार आर्थिकदृष्ट्या आहे ते खरं आहे, परंतु ते पगार साधारणतः दोन हजार सहा म्हणजे सहाव्या वेतन आयोगापासूनच वाढलेले.
वाढलेले.
त्याच्या आधी शिक्षक म्हणजे अतिसामान्य गरीब व्यक्ती होती आणि अगदी हजार पाचशे पंधराशे दोन हजारच्या आसपास त्यांचे पगार होते.
तिसरा. हा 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 चौथा वेतन पासून जरा जास्त बसायला लागले.
थोडंसं बसायला लागले.
हा हां.
म्हणजे मग त्या ह्याच्यात तुम्हाला साहेबांनी भरपूर मोलाची मदत केली.
फारच मोलाची मदत.
हम्म. मग ते पुढचा प्रवास कसा काय झाला?
पुढचा प्रवास असा झाला की तिकीट काढली आणि तिकीट काढल्यानंतर आम्हाला त्या तिकिटासाठी साहेबांची काय मदत येण्यासाठी तिथं दोन दिवस थांबावं लागलं, अठ्ठावीस एकोणतीस ते पंधरा ऑगस्ट मध्ये थांबलो होतो आम्ही तिथं.
हम्म. हम्म. हा. बर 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 बर.
आणि मग तिथून आम्ही त्याच काळात त्या दरम्यान अमिताभ बच्चनला काहीतरी अपघात झालेला होता, ती एक बातमी समजली आणि ती दुःखद बातमी होती, त्यामुळं थोडंसं हां
हा हा. हा. आणि हा, म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशी ला कुली चित्रपटाच्या सेटवर अमिताभ बच्चनला त्याच दरम्यान अपघात झाला होता आणि ती बातमी तुम्हाला समजली.
हो समजली. आणि ते कलाकार असल्यामुळं आमच्या मनाला ती भावना म्हणजे वाईट वाटलं.
बा म्हणजे तुम्हाला वाईट वाटलं. हा.
तरी परंतु आता काय विलाज नाही, प्रोजेक्ट तर पूर्ण केला पाहिजे आणि म्हणून मग आम्ही निघालो.
हा. निघाला.
निघाल्यानंतर एकतीसला म्हणजे बारा वाजता साडेबारा वाजता विमान होतं, म्हणून आम्ही संध्याकाळी निघालो.
हा.
संध्याकाळी निघाल्यानंतर विमानतळावर गेलो. विमानतळावर प्रवेश नव्हता जोपर्यंत विमानाचं ती चेकिंग वगैरे झाल्याशिवाय नाही.
सगळं चेक इन वगैरे करून तुम्हाला जायचं. हा.
पण त्या अगोदर लवकर गेल्यामुळे आम्ही बाहेरच बसलो होतो.
हा हा.
बाहेर बसल्यामुळं घरून आम्हाला लाडू वगैरे करून दिले होते, काहींना चटण्या करून दिली होती.
हम्म.
आता भुका लागल्या म्हणून लाडू बिडू काहींनी खाल्ली खाल्ली आम्ही सगळ्यांनी खाल्लं.
हम्म हम्म हम्म.
आता ते विमानात न्यायचं नसतं असं कोणीतरी सांगितलं.
हा हा हा.
मग आता ह्या काय करायचं काय आहे भानगडीत, तर काय नाही म्हणले, घ्या बघू काय होते.
हम्म.
आणि काय लोकांनी तिथं लोकांना वाटलं आणि काही लोकांनी घेऊन गेलो आम्ही.
हम्म. हम्म.
आत गेल्यानंतर चेकिंग सुरुवात झाली.
हा.
चेकिंग सगळी झाली आणि आम्ही प्लॅटफॉर्मच्या तिथं जाऊन खुर्च्या असतात बसलो.
हम्म. हम्म.
तर विमान आत्ता लागल बघ लागल, तर ते विमान एकतीस तारखेला बाराच्या ऐवजी पहाटे सहा वाजता लागलं.
हम्म.
म्हणजे एवढं लेट झालं जवळजवळ.
पाच म्हणजे सहा तास डिले झाला. हा. हम्म.
लेट झाल्यानंतर मग आत शिरलो, बोर्डिंग पास दाखवला त्यांना, प्रत्येकाला बोर्डिंग पा पास वाटला होता.
हम्म. हा हा. दिला होता. हा, बरोबर.
आणि जवळजवळ ते विमान जे होतं ते तीनशे लोकांचं विमान होतं.
बापरे, जम्बोच म्हणायचं.
हां, जम्बो होतं. आणि आम्ही घेतलो, तिथं welcome झालं. उत्सुकता होती. ले हा पहिलाच प्रवास.
पहिलाच प्रवास.
फार पाहिलं तर लेडीज उभं राहिलं होतं, या नमस्कार नमस्कार नमस्कार.
हा.
आम्ही हां हवाई सुंदरी.
म्हणजे आपण त्यांना काय म्हणतो, हवाई सुंदरी. हा हा.
आणि मग गेलो, आमच्या सीट दाखवल्या, आम्ही बसलो. बॅगा वगैरे सगळ्या खालीच होत्या तिकडे, त्या वेगळ्या मार्गाने येणार होत्या. फक्त एक पिशवी शबनमसारखी आणि त्याच्यात काय थोडंफार सामान असं घेऊन आम्ही चढलेलो होतो.
हम्म. हम्म.
आणि ते झाल्यानंतर आम्ही बसलो विमानामध्ये.
हम्म.
आता विमान सुटायची वेळ झाली. त्याच्या अगोदर आम्हाला सरबत दिलं, म्हणजे ड्रिंक म्हणून.
हा.
आता ती द्यायचं असतं नियमाप्रमाणे, पण आम्हाला ते वेगळंच वाटलं, हे कशासाठी?
हा.
अरे आपण हा प्या प्या म्हणले, काय घ्यायला होते प्या, सकाळी सकाळी प्यायला काय होते.
हम्म. Welcome drink त्यांनी तुम्हाला दिलं.
हा welcome drink दिला आम्हाला.
हा हा.
आणि मग ते प्यायल्यानंतर विमान सुरू झालं.
हम्म.
सुरू झाल्यानंतर जरा पट्टे बांधले होते, पट्टे बांधा म्हणून सूचना आली, ते ऑक्सिजन कसा घ्यायचा त्याची सूचना आली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग विमान सुरू झाल्यानंतर उत्सुकता वाढली. आता खिडकीच्या जवळ माझ्या बसला होता एक आमचाच मित्र भालेराव म्हणून.
हं. हं, हं.
आता त्या खिडकीतनं बघायचं कसं, पट्टा बांधलेला कसं उडतंय ते, तरी पण जरा थोडंसं नॅट करून बघितलंच.
<chuckles>
विमान पुढे जाऊन असं वरती गेलं आणि वरती गेल्यानंतर चाललं चाललं आणि पुन्हा सरळ झालं.
सरळ झालं.
सरळ झाल्यानंतर आवाज काय त्याच्यामध्ये येत नव्हता, नुसता सू असा आवाज येत होता.
हं.
पण एवढी मजा वाटली त्यावेळेला की आपण हा सुद्धा विचार मनात आला नाही की आता आपल्या विमानाचं काय होणार आहे काय नाही, काय होईल ते होईल म्हणलं.
हं. हं.
पण गेलो आणि हा विमान जवळजवळ एकोणीस तासाचं विमान होतं.
अरे बापरे!
परंतु काय झालं की आम्ही आम्हाला इंग्लंडमधून म्हणजे लंडनमधून इंग्लंडला गेल्यावर लंडनमधून आम्हाला विमान बदलायचं होतं, चेंज करायचं होतं.
हं. हं. लंडन, लंडनला. हां. हां. अच्छा, चेंज करायचं. हां.
तिथनं कॅनडाचं विमान धरायचं होतं.
हं.
आता हे इंडियाचं विमान होतं, एअर इंडियाचं.
हं.
आणि ते काय झालं, आमचं विमान लेट गेलं लंडनला.
हं. ते पुढे निघून गेलं असेल.
हा, आणि ते निघून गेलं.
हं.
ते निघून गेल्यानंतर आता काय प्रॉब्लेम, तर आपल्या कंपनीनं, विमान कंपनीनं इंडियाच्या आमची सोय केली ती.
हं. हं, हं, हं.
आणि पोस्ट हाऊस हॉटेल म्हणून आपलं पंचतारांकित हॉटेल होतं लंडनमध्ये, Post house hotel.
म्हणजे लंडनमध्ये. Post house. अच्छा, हां.
हा, तिथं आम्हाला बसनं नेलं आणि मुक्कामाला आम्ही तिथं राहिलो.
बरं. हां, हां, हां.
ते पण हॉटेल असं होतं की बस पंचतारांकित असल्या, फाईव्ह स्टार असल्यामुळे बघितलं.
Five star.
आता संध्याकाळी जेवायचं का, आता बघितलं त्या हॉटेलमध्ये फिरून जिकडं तिकडं ते बीप लागलेलं.
हं. बरोबर. हं.
आता काय खायचं आपल्यासारख्यांनी, किंवा ते पण खाऊ शकत नव्हते, म्हणून काहीतरी खायचं म्हणून काही त्यांनी मागवलं.
हं. हं. हं.
त्या पदार्थाचं नाव पण मला माहीत नाही. थोडं आपलं ते बेसन पी पोळी कशी असते तसं त्या टाईपचं खाल्लं.
सँडविच वगैरे तसे टाइप टाइप. हां.
आम्ही गेलो, रूम मिळाले आम्हाला प्रत्येकाला, आणि प्रत्येकाला रूम मिळाला. भालेरावला आणि मला एक खोली मिळाली.
हां. बरं, शेअरिंगमध्ये.
आम्ही गेलो, हां गेलो खोलीत.
हां.
आपलं सगळं अंथरूण वगैरे होतं, बेड होते आणि गालीचा होता खाली, फोन होते आतमध्ये विशेष.
हां, ते काय फाइव्ह स्टार हॉटेल असल्यामुळं आणि ते पण लंडनमधलं फाइव्ह स्टार हॉटेल.
हा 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 इन्कॉम हा आणि फोन होते.
हं.
तर आम्हाला मजा वाटायची, यार काय भारी आहे म्हणलं. आपण जरा जरा लोळलो इकडं तिकडं, फ्रेश झालो आणि मग एकमेकाला फोन करायला लागलो.
हां, इंटरकॉम.
इंटरकॉम होतं, एकमेकाला फोन करायला लागलो, हसायला लागलो. तर ते डॉक्टरचं नजरच होती, हे फोन बिल करू नका रे म्हणे, त्याचं पण बिल येतं आपल्याला, हा बैल बिल येऊ शकतं, काय करू नका तिथं.
हां. हं. बिल येऊ शकतं. हां. हं. हं.
आता बर बर बर. आता हे झालं, सकाळी दहा वाजले हो, आणि जेवायला तसं काहीच नव्हतं.
हं.
आला सुनीलला म्हणलं इथं काय आहे का रे खायला खोलीत?
हं.
तर खरं सांगू का, त्या खोलीमध्ये भरपूर खायला होतं.
हां.
कसं काय?
इतकं हा सांगतो ना, बार होता फॉरेनचं असल्यामुळं मिनी बार मिनी बार होता, शेंगदाणे होते, आपलं चकना म्हणतात त्याला, काजू वगैरे असं सगळं होतं.
बर. हां, मिनी बार. हां. का काजू वगैरे काय? हां.
सुनीलला म्हणलं काय करायचं, मला खावे शेंगदाणं.
हं.
<laughs> म्हणलं बघा खा.
हं.
दोघांनी एक पुडा खाल्ला, कस तरी आपलं रात्र काढली आणि दुसऱ्या दिवशी जायचं अकरा वाजता.
हां.
मग काय झालं की आ, सकाळी आंघोळ करायची, सुनील करून आला.
हां.
आता मला जायचं होतं आंघोळीला.
हं.
<laughs> गेलो बाथरूममध्ये. बाथरूममध्ये गेल्यानंतर टब म्हणतात, बाथ टब.
बाथटब. हं.
अरे त्यात उतरायचं कसं, त्यात पाणी नाही काय नाही, बरं बाजूला कुठं हे नाही, पाण्याची सोय नाही.
हं.
मग कस तरी आत उतरलो, आंघोळ केली आणि मला वर चढता कुठं येते,
हां.
सारखं असं पाय घसरायला लागले.
<chuckles>
आता काय करा, ती मॅट टाकायला पाहिजे होती ते, पण ती विसरली.
मॅट टाकायची. हां. हां.
मग कसा तरी चढून दांडीशी उडी टाकली त्या बाहेर बाथरूममध्ये.
हां.
तेवढ्यात बाजीराव मला काय रे पडला बिडला का काय म्हणला, हा पडला का? नाही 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 पडलं म्हणलं, उडी टाकली.
हं, हं.
बर. आणि मग तो लागला हसायला, अरे का असं असतं का म्हणला, असं नसतं.
हं.
मग दुसऱ्या दिवशी आम्हाला हॉटेल सोडावं लागलं अकरा वाजता.
हं.
त्यावेळेला दोनशे रुपये बिल आलं, बिल आलं म्हणजे तिथलं तिथलं कशाचं, हा, कारण तिथल्या करन्सीमध्ये जवळजवळ दो दोनशे रुपये बिल आलं, म्हणजे एक रुपयाला आठ रुपये असतात त्याप्रमाणे.
दोनशे रुपये. हां, ते कशाच? त्या तिथल्या करन्सीत. हां. हां, हां, त्यावेळेस.
आणि मग डॉक्टर कोर्लेकर म्हणले कोणी काय खाल्लं, कोणी काय खाल्लं. सुनील माझ्याकडे बघतोय, मी सुनीलकडे बघतोय, आम्ही शेंगदाणे खाल्ले होते.
<chuckles> तुम्ही शेंगदाणे खाल्ले होते.
आता रे मला गप बस, आता काय बोलायचं नाही आपण.
हं.
नाही हो म्हणलं, कोणी काय खाल्ले बघा. काय नाही. मग दोनशे रुपये भरले.
हं.
तिथून आम्ही परत एअरपोर्टला आला आणि नंतर तिथं हित हिथ्रो विमानतळावरती, हा हिथ्रो विमानतळावरती आपल्या विमानतळासारखं आपलं सहारा त्याच्यापेक्षा भारी होतं.
एअरपोर्टला आलो. हां. लंडनचं म्हणजे हिथ्रो, हिथ्रो एअरपोर्ट. हां. हां. आपला सहारा होता. त्यावेळेस अ, जे आपला इंटरनॅशनल एअरपोर्ट मुंबईचं, त्याचं नाव सहारा एअरपोर्ट होतं आणि लंडनचं तर अजूनही हिथ्रोच आहे.
हा सहारा ही हिथ्रोच आहे आणि पण आपलं त्याच्यापेक्षा भारी होतं तसं म्हटलं तर.
हां. हां, हां, हां.
पण गेलो तिथं, मग बसलो आणि विमानात बसून प्रवास केला तिथनं पुढं कॅनडामध्ये उतरलो.
कॅनडामध्ये गेलो. हं.
तरी बरेच तास लागले तिथून.
हां, हां.
आणि उतरल्यानंतर तिथून आम्हाला न्यायला लोक आलती, इंडियन लोक.
हां, हां.
तर भाऊसाहेब उबाळे म्हणून सातारचे होते, त्यांनी सगळी तिथली मॅनेजमेंट हा व्यवस्था केली ती.
हं, हं. व्यवस्था केली.
आणि ते पण कसं आहे माहिती आहे का, शरद पवारांच्या सांगण्यामुळं तिथली
अच्छा, म्हणजे साहेबांचे जगभरात जे रिलेशन्स आहेत, म्हणजे तेव्हापासून ते आजतागायत आहेत.
रिलेशन हा
म्हणजे अगदी आपल्याला माहिती आहे की सगळ्या मोठ्या-मोठ्या राजकीय नेत्यांशी किंवा उद्योगपतींच्या ओळखी आहेत.
हो
तर त्यावेळेस एटी टू ला भाऊसाहेब उबाळे हे सातारचे व्यक्ती तिथं स्थायिक झालेली कॅनडामध्ये आणि त्यांनी तुमची व्यवस्था केली.
हो स्थायिक स्थायिक झालेली होती. हा व्यवस्था केली सगळ्याच लोकांची सोडायची आणि एकाच्या घरी करत सकून
हां.
ते असं गेस्ट प्रत्येक शेअरिंग.
शकत नव्हते. गेस्ट घरी दोन दोन, परंतु सुरुवातीला त्यांनी सगळ्यांना नेलं त्यांच्या घरी, आपलं इंडियन जेवण वगैरे घातलं.
अच्छा, त्यांच्या घरी. हं. बरोबर.
आणि साहेबांचा आम्हाला त्यावेळेला व्हिडिओ दाखवला.
बर.
तिथं आधुनिक टेक्नॉलॉजी होती सगळी.
हां.
आणि म्हणले साहेबाची माझी रिलेशनशिप चांगली.
हां, हां.
सगळं झाल्या विल्यावरती नंतर म्हणले महामुनी पोपट महामुनी कोण आहेत आणि दत्ता कुंभार कोण आहेत?
हां, हां. हां, हां.
तर आम्ही दोघं जण उठलो, नमस्कार केला त्यांना.
हां.
आम्ही दोघं आहे. म्हणले आत या.
हां, हां.
आत गेलो आम्ही. म्हणलं काय साहेब? काय नाही म्हणले, मला शरद पवारांचा फोन आलाय की आमचे दोन शिक्षक येत आहेत, त्या दोन शिक्षकांना लागले तर पैसे द्या.
हां, हां. हां.
बरं का?
अरे बापरे!
हा, काय लागल?
म्हणजे त्यांनी एवढं लक्षात ठेवून दोन शिक्षक आहेत, त्यांची परिस्थिती हलाखीची म्हणजे सर्वसामान्य म्हणून त्यांनी इकडून इंडियातून भाऊसाहेब उबाळेंना फोन केला की त्यांना काय मदत लागली तर करा.
हा हा हो करा.
हां.
हा, पण भाऊसाहेब उबाळे म्हणजे साधीसुधी व्यक्ती नव्हती, ते टोरंटो शहराचे कमिशनर होते,
हं. महाराष्ट्रीयन माणूस
महाराष्ट्रीयन माणूस,
कॅनडातलं जे मुख्य शहर आहे टोरंटो, त्याचे कमिशनर.
शहर आहे, हा कमिशनर.
बघा मराठी माणूस कुठपर्यंत पोहोचलाय.
आणि त्या माणसानं आम्हाला पैसे पाहिजे का म्हणून विचारावं तर साहेबांची आपली लाज राख आपण आपण लाज राखली पाहिजे किंवा साहेबांचं इमेज ठेवली पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही दोघं म्हणून नाही आमच्याकडे पैसे आहेत आहे हा आम्ही घेतली नाही.
हां. हां. बरोबर. नाही पाहिजे. म्हणजे त्यांनी देऊ केली मदत, परंतु की असं नको वाटायला की लगेच साहेबांनी सांगितलं म्हणून ह्यांनी पण घेतले पैसे, ह्यांनी पण नम्रपणे त्यांना नकार दिला की नाही आमच्याकडे आहेत.
हम्म हा आहेत.
हां, हां.
मग तिथून आम्ही ट्रेंट युनिव्हर्सिटीला गेलो.
हं. हां, हां.
ट्रेंट युनिव्हर्सिटीला आम्हाला प्रत्येकाला दोघं जण खोली मिळाली. तिथं मुख्य कार्यक्रम होता, जागतिक नाट्य महोत्सव जो होता ते ट्रेंट युनिव्हर्सिटी जी आहे, हा ट्रेंट, तर त्या युनिव्हर्सिटीचं जे रंगमंच होता त्या तिथं जवळजवळ एक आठ दिवस कार्यक्रम होता तो.
हां. अच्छा. नाट्य महोत्सव. हं. टेंट. हं. हां. आठ दिवस.
आणि त्या तिथं एकोणीस देशाचे संघ आले होते,
हं.
फार निरनिराळ्या देशात.
म्हणजे वेगवेगळ्या भाषेमध्ये ते सगळे कार्यक्रम होते.
हो हो आणि निरनिराळ्या देशाचे लोक आले होती.
हां. हं.
आणि मग आम्ही तिथं गेलो, त्या रूम्स घेतल्या वगैरे.
हं.
आणि मग जरा म्हणलं खाली फेरफटका मारावा म्हणून मी खाली गेलो.
हं.
म्हणजे सगळेच होते आम्ही, तर थोडीशी विश्रांती घेतल्यानंतर पण मी एकटाच गेलो खाली.
हां.
खाली गेल्यानंतर ती मशीन होती जरा अशा ड्रिंक वगैरे घ्यायच्या, असे सॉफ्ट ड्रिंक वगैरे घ्यायच्या, त्याच्यात पैसे टाकायचे आणि ते कॅन्ड बाहेर यायचं, हा, आणि ते प्यायचं आपण.
हां, हां. अच्छा, हां. बरोबर. म्हणजे वेंडिंग मशीन. हं. हं.
तर तेवढ्यात काय झालं, मी तिथं गेलो आणि एक ग्रुप आला ग्रीनलँडचा, मुलं मुली ह्या म्हणून करत, हा ग्रीनलँडची ती नाटकाचीच होती ना महोत्सवामधलीच.
हां. हां, ग्रीनलँड. हां, हां.
आणि जवळ आल्यानंतर त्यांनी काय केलं, ए ए म्हणलं काय, माझी आता थोडीशी डिहरी वाढलेली होती, म्हणजे मी काय केलं तर टी शर्ट घातलेला होता आणि ती वाढल्यासारखं वाट- ए ए म्हणलं baby stay in your stomach म्हणे, baby stay in stomach म्हणलं yes yes three years stay in my stomach.
हं, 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 हं. हं. <laughs> in
आणि मग त्यांना काय कळलं नाही <laughs> इंग्लिश माझं, आणि त्यांचं मला कळलं, पण मला वाटत नाही त्यांना कळत होती भाषा म्हणून.
हां. हं. हां.
आणि मग मी मराठी सुरू केलं आणि च्या भाषेत सुरू केलं.
हं.
हा, आणि त्यांना वाटलं आता ही रागवली भर का, म्हणून तिथनं कटारली ती.
अच्छा. <chuckles> हां. हं.
तेवढ्याच आमच्या काकू आल्या, म्हणजे अं, उर्मिला काकू, उर्मिला आले, काय रे काय रे मामुनी, काय नाही म्हणलं माझ्या चालली.
हं. उर्मिलाताई, हां.
मग ती गुरगुप गेला तर ड्रिंक घेतलं आणि वर जाऊन पेलो.
हं.
आणि अशा प्रकारे तो पहिला दिवस गेला.
म्हणजे अ, साधारणतः किती नाटकाचे प्रयोग म्हणजे त्याचे किती शो झाले किंवा प्रयोग झाले?
नाही नाही, आता आमचा त्या थिएटरला एकच शो होता तसा म्हणलं तर, आणि एक नगरचा ग्रुप आला होता, त्यांचा एक शो होता महाराष्ट्रीयनचा नगरचा.
हां. हं. त्यांचा एक नगरचा शो.
तर आमचा झाला. आता म्हणजे एकोणीस देशाचे निरनिराळे देशाचे काही एकांकिका होत्या त्यांच्या, काही नाटकं होती, काही असं नृत्य नाटिका होत्या.
हां, हां. नृ नृत्य नाटिका. हं.
आणि हे सगळं समजायचं आम्हाला, आम्हाला पण समजायची काय चाललंय समोर.
हां. हां.
कारण थोडंसं मन लावून बघितलं की एकोणीस देश आलेत, आपण याच्यातनं काहीतरी घेऊन जाऊ शकतो.
हां. बरोबर.
आणि आमचा त्या दिवशी प्रयोग होता, त्या दिवशी आम्ही सुरुवात केली.
हं.
आता बगाडे आणि मी, आमच्या जोडीचं ते रोल असायचे, पात्र असायचे त्या नाटकात.
पात्र, हां. अ, तुमचा कुठला रोल होता त्याच्यामध्ये?
हा, जगन्नाथ ड्रायव्हर, हा, तर मुनमजी होता, मुनमजी होते.
जगन्नाथ ड्रायव्हर आणि बगाड्यांचं काहीतरी नोकराच. हां, मुनीमजी.
तर ते कसं की आम्ही ते सोंगट्या खेळताना, म्हणजे पट सोंगट्या, तर त्यांच्या तिथं आम्ही लुडबुड करायचो, हे करायचो आणि मग मजा करायचो दोघांत, म्हणजे थोडंसं विनोदी पात्रासारखं होतं ते.
हां. हं. हं. हां. विनोदी पात्र होतं, विनोदी.
आणि तिला त्याला मी असं उचलून घेऊन गारा गारा फिरवायचो वगैरे त्या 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 प्रसंगाला, तर ते लोकांना भावायचं.
हां, हां. हां.
पण आता एक शंका अशी होती की आदनमधनं इंग्रजीमधून कॉमेंट्री करायची आमचे मोकाशी डॉक्टर, आणि ते एक प्रसंग सांगायचे की इथं काय चाललंय, हा कळावा म्हणून, मग लोकांना ती बरं वाटायचं.
हं. अच्छा. हां, हां. हां, पुढच्या प प्रेक्षकांना कळावं म्हणून. हं. हं.
तर अशा प्रकारे तो प्रयोग झाला.
हं.
आता त्याचं सत्र असं होतं तिथल्या ह्याचं लोकांचं, त्यांनी नियोजन असं केलं की सकाळी व्यायाम घ्यायचा, दुपारी लेक्चर असायचं, संध्याकाळी नाटक असायचं.
हं. अच्छा, म्हणजे ते एक प्रकारचं वर्कशॉप टाइपच होतं.
हा, वर्कशॉप टाईप होतं.
हं.
आणि एकोणीसशे एकोणीस नाटकं झाली.
हां.
त्याच्यानंतर काय झालं माहिती आहे का, की आम्ही आणि ते थिएटर कसं माहिती आहे का, असं उंच आणि खाली बघायचं आपण, म्हणजे असं असं वर गेलं की थिएटर खाली आणि वन अशा प्रकारचं होतं.
अच्छा. बरोबर, बरोबर. हां. बरोबर, बरोबर. हं.
त्यामुळे काय थोडंसं मजा यायची बघायला, काय काय वेळेला टाळकीच दिसायची लोकांची.
हां.
आणि मग हे करत असताना आदिवासीच्या जीवनावर, आदिवासी प्रत्येक देशातल्या एकोणीस देश, की ते मूळ आदिवासी जे आहेत ते तुमच्या देशात कुठं आहेत, हे एक सत्र होतं आणि ते इंग्रजीमध्ये सांगायचं होतं.
हां. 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 हं.
मग आम्ही सांगितलं ते बसलो आम्ही की आमच्या देशातले मूळ म्हणजे जंगलामध्ये वगैरे असं किंवा आपल्या ह्याला जुन्नरला वगैरे असं आमच्या डोंगराळ भागात असतात, जंगलामध्ये असतात म्हणून सांगितलं.
हं. बरोबर. हां. हं.
मी मराठीत सांगितलं तर मोकाशी डॉक्टर इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट, आमचा दत्ता कुंभार सांगितलं तर त्याचं ट्रान्सलेट करून म मोकाशी डॉक्टर सांगायचे.
ट्रान्सलेट.
आता इंग्लिश मला पण येत होतं, नाही असं नाही, पण म्हणलं नको रे का मग अडकळत बोला हे करा, त्यापेक्षा त्यांचाच काय येतंय ते बघूया.
हां. हं.
मग उत्कृष्ट झालं. आणि वैशिष्ट्य असं झालं, आम्ही आठ दिवस जवळजवळ त्या ट्रेंट युनिव्हर्सिटीला होतो, तेवढ्यात आम्हाला चांगली सॉफ्ट इंग्लिश यायला लागलं तिथं प्रॅक्टिसनं.
हं. अच्छा, म्हणजे प्रॅक्टिसने तुम्हाला हे झालं.
हां हां मग ते बोलायचं आम्ही इतर लोकांशी.
हां. मग अ, हां, हां.
हा एक एक मिनिट आहे. मग मा मा तिथे एक दुसरं फंक्शन घडून आलं.
हां.
त्यावेळेला आपल्याकडे रक्षाबंधन असतं आणि रक्षाबंधनाचा कार्यक्रम आम्ही प्रत्यक्ष स्टेजवर केला.
हां, हां. हां.
आणि रक्षाबंधन म्हणजे काय हे डॉक्टर मोकाशी ते समजून सांगितलं त्यांना की भावानं बहिणीची रक्षा करायची असते.
हां. हां, हां.
आणि तो कार्यक्रम केल्यानंतर तिथल्या लोकांनी पण
ते कार्यक्रम केला.
कार्यक्रम केला नाही, ते गिफ्ट पण दिलं मुलींना, आपल्या इंडियातल्या तीन चार जण होत्या, त्यांना गिफ्ट दिलं, ही दिलं.
हं. अरे वाह, वाह, वाह! <chuckles> हां, हां.
आम्हाला फार मजा वाटली ती.
हां.
आणि हा एक आपला सांस्कृतिक ठेवा त्यांना तिथं दाखवला.
बरोबर. अच्छा.
हा
आणि बाकीचं जे मग तुम्ही तिथलं स्थळ दर्शन वगैरे पण केलं असेल ना?
हा पाहिले की
म्हणजे अ, कॅनडामधले कुठले-कुठले महत्त्वाचे स्थळ पाहिले तुम्ही तिथं?
आता सांगतो ना की तिथून आम्ही ओटावाला गेलो, राजधानी. हा त्याच्यानंतर आम्ही नायगाराला गेलो.
राजधानी ओटावा. हां. नायगारा जगप्रसिद्ध, जगातला सगळ्यात जो मोठा धबधबा म्हणतो आपण तो नायगारा फॉल्स.
हो, मोठा धबधबा आहे. हो हा, तिथं नायगारा गेल्यानंतर फार गेल्या गेल्याच ते बघितलं की भव्य दिव्य ते दृश्य दिसलं, नायगारा फॉल पडतोय.
हां. हं. हं.
कारण जून जुलैचाच महिना होता, जुलै ऑगस्टचा, नद्या बिद्या वाहतच होत्या.
हो, हो.
आणि मग टॉवरवर गेलो आम्ही अगोदर, तिथला टॉवर आहे, त्या टॉवर संगीत वगैरे ऐकलं, सगळी टोरंटो आपलं ते शहर जे आहे आजूबाजूचं बघितलं नायगाराचं तिथलं.
हां, तिथला टॉवर. हं. हं, हं. हं, हं.
आणि मग बोटीनं आम्ही जिथं धबधबा पडतो हा त्या रेनकोट घालून तिथं गेलो बघायला.
पडतो. हो. हां, हां.
बघितल्यानंतर ते धबाधबा आता म्हणलं ते अंगावर येतं का काय कोणास ठाऊक, पण नाही, त्या बोटां हा ते लिमिट दिलं होतं, त्यामुळे पुढं काय तिथनं गेलो नाही.
हं. एक त्यांना लिमिट दिलं असेल. हं. हं, हं.
तिथनं आल्यानंतर तो धबधबा जसा असा पडतो ना वरून खाली, तसा तो मागूनही पाहायला मिळतो.
हां. अच्छा. हां.
तिथं भुयार केलेलं आहे त्यांनी.
हां, हां, हां.
आणि मग आता म्हणजे मागून बघायचा, मग आम्ही त्या भुयारामधनं मागून पण पाहिलं, हा असं पाणी पडतंय आम्ही बघतोय.
हं. मागच्या बाजूने पण पाहिलं. हं. हं,
फारच सुंदर दृश्य. आणि पलीकडे अमेरिका, पलीकडचा त्याला पण नायगाराच म्हणतात.
हा
तो अमेरिकेकडून पाहिला तर अमेरिकन नाय नायगारा आणि कॅनडाकडून पाहिला तर कॅनेडियन नायगारा.
हा, बरोबर बरोबर. कॅनडा बरोबर बरोबर. हा.
अशा प्रकारे ती सरहद्दच होती हा, कॅनडा आणि अमेरिकेची.
सरहद्द सरहद्द अमेरिकेत.
त्यामुळं काय नाही, अं, मजा आली खूप.
हम्म.
खाणं पिणं केलं तिथं आम्ही आणि ये- आलो आपलं.
हा हा. हा.
आणि दुसरी.